राणादादांनी आम्हाला सर्वांना आश्वासन दिलं होतं की तुम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये हे पैसे जमा होतील आणि अगदी म्हणजे दहा दिवसाच्या आतच सर्व विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले.
मेळावा घेण्यात आलं होतं धाराशिवमध्ये, त्यावेळेस सर्वच मंत्री महोदय आणि आमदार राणादादा पण व्हिडिओ कॉलच्या द्वारे उपस्थित होते. त्यांनी नेमकं काय सांगितलं होतं त्यावेळेस?
अ, सोमवारी चोवीस तारखेला आमच्या इथं छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती अ, करिअर शिबिर झालं होतं आणि आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी राणादादांना कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी, त्याचबरोबर स्थानिकचे सर्वच लोकप्रतिनिधी त्यांना आग्रहाची विनंती केली होती आणि त्याप्रमाणे राणा जगजितसिंग पाटील जे इथले आमदार आहेत ते अ, ऑनलाईन च्या माध्यमातून, ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून उपस्थित होते आणि राणादादांनी आम्हाला सर्वांना आश्वासन दिलं होतं की तुम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये हे पैसे जमा होतील आणि अगदी म्हणजे दहा दिवसाच्या आतच सर्व विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. वास्तविक पाहता अ, आमदार राणादादा हे दोन हजार चौदा पासून I T आयच्या अनेक प्रश्नांवरती पाठपुरावा करतात. आमदार राणादादा राणादादांनी दोन हजार सोळा साली अ, आपल्या विधानसभेमध्ये तारांकित प्रश्नही केला होता आणि जेव्हा जेव्हा विधानसभा सत्र चालू असतं त्या त्यावेळी राणादादा असतील, अ, विक्रम काळे साहेब असतील आमदार, त्याचबरोबर उमरग्याचे ज्ञानराज चौगुले साहेब असतील, ह्या सर्वांनी पाठपुरावा केला होता. राणादादा दोन हजार चौदा पासून त्यांचं आणि I T आयचं एक जिव्हाळ्याचं नातं आहे. ते अनेक वेळेला I T आयमध्ये आले, I T आयच्या विद्यार्थ्यांना त्यांनी त्यांच्याकडे बोलवून घेतलं आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी आणि विद्यार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होईपर्यंत त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आम्ही संस्थेच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, सर्व लोकप्रतिनिधी आणि विशेष करून अ, आमचे अ, जिल्ह्याचे नेते आमदार राणा जगजितसिंग पाटील अ, यांचं म्हणजे अ, आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. या सर्व विद्यार्थ्यांचे त्यांना अ, आशीर्वाद लाभणार आहेत. डॉक्टर पद्मसिंग पाटील खासदार होते, त्यांनी सुद्धा आम्हाला अनेक I T आयच्या समस्या सोडवण्यासाठी मदत केलेली होती आणि त्यांचाच वारसा पुढे राणादादा चालवत आहेत. आम्हाला त्यांचं खरंच कौतुक आहे की गरीब विद्यार्थ्यांसाठी झटणारे हे सर्वच लोकप्रतिनिधी आहेत आणि त्यांनी आमच्या I T आयच्या समस्यावर पुढं सुद्धा आमच्या मागं खंबीरपणे उभा राहावं अशी या सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे. धन्यवाद.
माझं नाव पूजा धनवंत भोसले आहे. मी I Copa या व्यवसायात ट्रेडमध्ये शिक्षण घेत आहे. दोन हजार तेवीसमध्ये मी ॲडमिशन घेतलेली आहे. ग्रामीण भागातून येणारे विद्यार्थी जास्त असतात I T आयमध्ये, त्याच्यामुळे त्यांना फायदा हा I stipend चा होणारच आहे ना, फायदेशीर आहे. stipend भेटले म्हटल्यानंतर पुढील ॲडमिशनमध्ये वाढ होईल ना.
आधी किती मिळायचे ना, आता मिळेल कसं पाहिलं?
आता अगोदर सुरुवातीला चाळीस रुपये होता म्हणे, नंतर आता एकदम बऱ्याच वर्षांनी वाढलेला आहे, पाचशे रुपये पर मंथ झालेला आहे.
व्हिडिओ कॉल चालू होता, त्यांच्यानी आज आम्ही सगळे गेलतो तिथे. त्यांनी म्हणले की अजून आम्ही I T आयसाठी प्रयत्न करू की विद्यार्थ्यांना सगळं कोर्स म्हणजे प्राप्त व्हावं म्हणून त्यांनी प्रयत्न बी केले आणि आमच्यासाठी ही रोजगार काय ही stipend चालू केल्यामुळे राणादादाचं धन्यवाद.
ज्या मुलींना येण्या जाण्याची सोय होती त्यांनी I T आयत ॲडमिशन घेतलं तर त्यांना येण्या जाण्याची सोय होईल किंवा त्यांना बहुतांश जो खर्च होतो, वही वगैरे लागणारे काही साहित्य आहे ते पण घेता येतात. ज्या मुलींची घरची परिस्थिती नाही आहे त्यांना शिकण्याची खूप इच्छा असते, पण त्यांना शिक्षण भेटत नाही. सहसा तर त्यांना I T आयमध्ये जर ॲडमिशन घेतलं तर त्यांना stipend चा उपयोग होईल आणि त्यांची येण्या जाण्याची पण सोय होईल.